मंडळी, रामकृष्ण हरी. ते नव तुम्हाला माहित आहे नव तुम्ही काय बघतायसा? OM SAI CREATION. अहो हे युट्यूब चॅनेल आहे, हे महाराष्ट्रातलं एकमेव युट्यूब चॅनेल आहे जे सगळ्या वारकरी विचारधारा घरोघरी पोहोचवण्याचं काम करतंय. अहो मग बघताय काय? आपली वारकरी विचारधारा पोहोचवणारं हे चॅनेल तुम्ही सबस्क्राईब कराय नको.
विठ्ठल विठ्ठल म्हणे मुखाने, करुण हाताचा टाळ, गोरोबा चिखलात तुडवी बाळ, गोरोबा चिखलात तुडवी बाळ. हात तोडले, भगवंताच्या भक्तीमध्ये विलीन झाले आणि भक्तीमध्ये समजलं नाही, बाळ पायाखाली आलं, याचं प्रायश्चित्त करावं म्हणून आपला हात तोडले आणि गोरोबा काकांचा धंदा हातावलं पोट, धंदा बंद पडला. पण कुणाला काळजी नसली तरी काळजी भगवंताला. भगवंत पंढरपूरचा पांडुरंग विठेवरती उभा आहे, तो ढसा ढसा रडला. कुणा दुसऱ्याला गोरोबा काकांच्या मदतीला पाठवावं तर गोरोबा काकांना दुसऱ्यानं घडवलेली मडके आवडत नाहीत. कोण आहे असा कुंभार की जो परफेक्ट मडकं बनवू शकेल? रुक्मिणी माता सांगतायत भगवंताला, भगवंता पांडुरंगा असा एक कुंभार आहे बर का, कुठे? विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठल
आ फिरत्याचा कावरती देसी, फिरत्याचा का वरती देसी, मातीला का विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार.
विको द्या जरा विको. फिरत्याचा का वरती देशी मातीला आकार.
विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार.
फिरत्याचा का वरती देशी मातीला आकार, विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार. सांगितलं भगवंता तुमच्याशिवाय दुसरं कोण बनवू शकत नाही. तेवढ्यामध्ये गरुडजी आले आणि गरुडजी म्हणतायत रुक्मिणी मातेला, भगवंता ठीक आहे तुम्ही कुंभार, पण तुमच्या सोबत कुंभारीन कुंभारीन पण पाहिजे ना. रुक्मिणी मातेला असा राग आला, काय ही गरुड आहे, मला पण त्याच्यात अडकवलं. मग रुक्मिणी मातेने सुद्धा असं आडवं कुकू भरलं, झाली कुंभारीन. पण रुक्मिणी मातेच्या डोक्यात गरुडजीचा राग होता बरं का, त्यांनी डोक्यातच ठेवलेलं. रुक्मिणी माता सुद्धा म्हटले, ठीक आहे विठ्ठला तुम्ही कुंभार, पण मडकं घडवायला माती व्हायला गाढव, अय मंगरुळकर गाढव पाहिजे ना. गरुडजी म्हटले आता आपलाच नंबर दिसतोय रे बापा. गरुडजी महाराज माती व्हायला गाढव झाले, निघाले हे सगळे आले. तेर गावी झाला भक्तीचा आनंद, गोरोबाच्या चिखला माझी नाचे पांडुरंग, गोरोबाच्या चिखला माझी
माझ्या चिखलामध्ये नाचे पांडुरंग.
तेर गावी झाला.
भक्तीचा आनंद गावी झाला, भक्तीचा आनंद गोरोबाच्या चिखलामध्ये नाचे पांडुरंग. गोरोबाच्या चिखलामध्ये नाचे पांडुरंग.
देवानं भक्तीचा मळा फुलवला, त्या भक्तीच्या मळ्यामध्ये भगवंतानं स्वतः यावं, गोरोबा काकांचा संसार सांभाळावा. साक्षात जगाची माय येते, जगाची माय आली, गोरोबा काकांचा संसार मडके घडवायला, मातीमधून मडके घडवायला सुरुवात केली. कारण गोरोबाच्या पायी तुडविले बाळ पायी, गोरोबान तुडविले तुडविले बाळ पायी, मदतीला आली माझी विठाई, धावून आली माझी विठाई.
धावून आले माझी विठाई, धावून आले माझी विठाई.
तेर गावी झाला भक्तीचा आनंद, तेर गावी झाला
गावी झाला झाला भक्तीचा आनंद गोरोबाच्या जंगलामध्ये नाचे पांडुरंग, गोरोबाच्या जंगलामध्ये नाचे पांडुरंग, पांडुरंग, पांडुरंग.
नाचे आले हे लागले गोरोबा काकांच्या घरी कामाला. ही बातमी आळंदीपर्यंत पोहोचली की गोरोबा काकांचे हात गेले आणि गोरोबा काकांच्या घरी कोणतर आलाय म्हणे नोकर, असली मडकी बनवतोय. ज्ञानदा, मुक्ताई, सोपान काका, निवृत्तीनाथ आले सगळे भेट द्यायला. आणि ही बातमी पांडुरंगाला कळली बर का. पांडुरंग रुक्मिणी माता पळतच गेले गोरोबा काकाकडे. मग मग मला सुट्टी पाहिजे. सुट्टी कशा करता? नाही म्हणले आमच्या एका नातेवाईकाला अटॅक आलाय. म्हणजे बघा, देवाच्या नातेवाईकाला पण अटॅक येत होता बर का. मला वाटतंय तिथनच ही पद्धत आली असावी अटॅकची. अटॅक आलाय म्हटले मला जायचंय. गोरोबा काका म्हटले ठीक आहे तुझा, हिला राहू दे इथं रुक्मिणीला. रुक्मिणी माता म्हणले मी नाही थांबणार, जिथं राघव तिथं सीता. हे निघून गेले. निवृत्तीनाथ, सोपान काका, मुक्ताई, ज्ञानदे ज्ञानोबाराय आले. त्यानं पाहिलं, नीट ऐका बरं का मंगरुळकर, अशी मडके पाहिले तर त्या मडक्यावरती चिन्ह उठलेली कुणाची? भगवंताच्या हाताची. त्यावेळी गोरोबा काकांच्या लक्षात आलं की आपल्या घरी दुसरं तिसरं कोण नाही, साक्षात कोण आलेला?
भगवंत.
ज्ञानोबाराय सांगतात, गोरोबा काका तुमची भक्ती एवढी उत्कंठ आहे, एवढी स्वच्छ आहे, एवढी अंतकरणापासून आहे की तुमची भक्ती पाहून दुसऱ्यांना समजेल याच्यात काही नवल नाही, पण तुमची भक्ती पाहून साक्षात जगाचा मायबापच तुमच्या घरी कुंभार झाला, अशी भक्ती असावी की जगाच्या मालकानं जगाच्या बापानं आपल्या घरी चाकरी करावी. म्हणून मंगरुळकर भगवंत त्याच्याकरता असुरांकरता काळ आहे, पण आपल्या भक्ताकरता भक्तांचं रक्षण करणारा भक्त प्रतिपाळ आहे. आणि पाहिला गेलं तर ज्याची नामानं त्याच्या पाप जळतंय, ज्याच्या पायाजवळ पाय लक्ष्मीच्या हाती, पायाजवळ लक्ष्मी दासी आहे, म्हणून अभंगाचं शेवटचं चरण.
जयाचे नाम पापनाशी, लक्ष्मी आईसी जयाची दासी. विको द्या जरा.
हॅलो हॅलो
जयाचे
हॅलो.
दासी जयाचे लक्ष्मी आई जयाची दासी.
सर्व भावे त्यासी तुका चरण.
सर्व भावे त्यासी तुका चरण.
पुंजरासी सर्व भावे त्यासी तुका चरण.
सर्व भावे त्यासी तुका चरण.
तोया भीव रेच्या तीरी, तोया भीव रे तीरे, तोया.